अर्धा लिटर फुल क्रीम दूध आणलं, त्याला मस्तपैकी अशा प्रकारे आटवून घेतलं गॅसवर, कमी गॅस करून आटवून घेतलं. त्याच्यानंतर दीड चमचा कस्टर्ड पावडर घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा दूध घातलं आणि मस्तपैकी त्याचे अशा प्रकारे पेस्ट तयार केली आणि एक चमचा साखर घातली, आटवलेल्या दुधामध्ये घातली आणि ती विरघळून घेतली. अशा प्रकारे चांगली विरघळली की त्याच्यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडर मिक्स केलं होतं तर ते घालायचं. बघू शकता अशा प्रकारे घातलं की गॅस मंद आचेवर करायचा आणि शिजवून घ्यायचं. छान असं चटचट होऊपर्यंत शिजचा शिजवून घ्यायचं. मस्त असं घट्टसर होतं ते कस्टर्ड पावडर टाकल्यामुळं अशा प्रकारे बनवून तयार होतं. छान असं चटचट झालं की गॅस बंद करून घ्यायचा, थंड करायचं आणि त्याच्यामध्ये एक मँगोची प्युरी घालायची किंवा मँगोचा एक वाटी रस घालायचा, फ्रेश रस घालायचा त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी हे आमचे घरचे मँगो होते तर ते मी कट केले, स्वच्छ धुतले, कट केले आणि ते जे आपण बनवलेलं आहे ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. बघू शकता ते थंड झालेलं आहे छान आणि किती घट्टसर झाले. त्याच्यामध्ये सर्व मँगो जे आहे ना त्याचे क्यूब घालून घेतल्या आणि क्यूब घातल्याच्या नंतर काय करायचं ना, तुम्हाला आवडीनुसार साखर पण घालायची आहे, कमी जास्त तुम्हाला जितकं जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त साखर घाला, कमी हवं असेल तर कमी साखर घाला. त्यानंतर छान असं बारीक मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि आईस्क्रीमच्या मोडमध्ये घालायचं. त्याच्यामध्ये मी बारीक केलेले काजू जे आहेत ना तर ते काजू आणि बदाम ते घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व मोडमध्ये मी ते जी प्युरी केलेली आहे ना आईस्क्रीमसाठीची तर ती घातलेली आहे. मस्त मँगो आईस्क्रीम बनवून तयार होते, खूप टेस्टी लागते. आम्ही तर ती बनवून घेतली आणि खाल्ली, त्याचा व्हिडिओ घ्यायचा पण राहिला होता. ताईचा मुलगा मध्ये मध्ये करत आहे, बघू शकता त्याचा पण हात आहे. त्याला मी सांगितलं की याच्यामध्ये आईस्क्रीम मी दोन दोन चमचे टाकले की तू वरतून त्याच्यात काजू बदाम टाकत राहा. मग अशा प्रकारे आम्ही ही आईस्क्रीम बनवून घेतली. त्याच्यानंतर वरतून झाकण लावले आणि दोन तासासाठी फ्रीजरला लावून ठेवलं. मस्त आईस्क्रीम बनवून तयार झाली होती. मँगो आईस्क्रीम खूप टेस्टी आणि खूप यम्मी अशी घरच्या घरी आईस्क्रीम बनवून तयार होते. अर्धा लिटर दुधापासनं तुम्ही.